CSMT परिसरात सायरन वाजताच काय करावे? मुंबईत मॉकड्रिलची रंगीत तालीम. जम्मू काश्मीरमधील पहलगाम पर्यटकांमध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर आता भारत पाकिस्तान यांच्यातील तणाव वाढला आहे. सध्या संपूर्ण जगभरात भारत पाकिस्तान युद्ध होण्याची शक्यता वर्तवली जाते. या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयाने सर्व राज्यांना 7 मे रोजी मॉकड्रिल घेण्याचे आदेश दिले आहेत. देशभरातील जवळपास 295 जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल होणार आहे. भारतात 1971 नंतर पहिल्यांदाच मॉकड्रिल होणार असून या दरम्यान सायरन वाजवला जाणार आहे. जर भारत पाकिस्तान युद्ध झालं तर नागरिकांनी स्वतःला सुरक्षित कसे ठेवावे याचे प्रशिक्षण देण्यासाठी हे मॉकड्रिल असणार आहे. सध्या भारतात ठिकठिकाणी या मॉकड्रिलची तयारी केली जाते आहे. महाराष्ट्रातील मुंबई, पुणे आणि नाशिक यासह एकूण 16 शहरांमध्ये हे मॉकड्रिल असणार आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या परिसरात रंगीत तालीम पार पडली. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस CSMT परिसरात आज 6 मे मॉकड्रिलची रंगीत तालीम घेण्यात आली. यावेळी रेल्वे सुरक्षा बल आणि सिव्हिल डिफेन्सच्या जवान सहभागी होते. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात आज मॉकड्रिलची रंगीत तालीम घेण्यात आली. यावेळी रेल्वे सुरक्षा बल आणि सिव्हिल डिफेन्सच्या जवान सहभागी झाले होते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.